SINDHU SINDHU.
अगं बाई, आता काय झालं हिला रडायला? काय रे देवव्रता, का रडतीये ही?
काकू बघ ना, मधनच रडायला लागली. हिला मधूनच काय होतं काय माहिती. आम्ही चांगले खेळत होतो तेव्हा मी पडलो तर हसायला लागली वाळकी.
ए
अगं म्हणजे बघ ना, मध्येच हसता हसता रडायला लागली. काय तर म्हणे बाबांची आठवण येते. अशी कशी मध्येच बाबांची आठवण येऊ शकते? एवढं समजावलंस ना त्या दिवशी.
फक्त तेवढ्यासाठीच रडत नाहीये मी.
मग
तू पडलास तेव्हा आई ग म्हणालास. आपल्याला काही झोंबलं, चटका बसला तर आपण नेहमी आई गच म्हणतो, ओ बाबा कधीच नाही म्हणत. म्हणून मग मला बाबांची आठवण आली. मला बाबांना भेटायचंय. किती दिवस झाले मी त्यांना भेटले नाही, ते पण आले नाही मला भेटायला.
हम्म रडूबाई, लग्न करायच्या आधी म्हणत होतीस मला या घरात मौज येते, छान वाटतं. आता काय झालं?
मौज तर खरंच येते, इथे माझं सगळं कौतुक करतात, कोणीच रागवत नाही मला, छान वाटतं. पण तरी बाबांची आठवण येते.
सिंधू, तुला बाबांची आठवण येतेय ना? मग आपण जाऊया त्यांना भेटायला.
हो.
मग तर खुश. चला मग आता पटकन आवर, म्हणजे आपण आधी बाबांना भेटायला जाऊ, मग तिकडूनच तुम्ही शाळेत जा. चालेल?
बोल, काय काम होतं, कशाला भेटायचं होतं? तुला माहिती आहे ना, मनात येईल तेव्हा मला भेटता येत नाही ते.
हो सखा भाऊ, पण तसंच कारण होतं म्हणून निरोप पाठवला मी.
काय काम होतं
मी काय म्हणत होतो
पटकन सांग, मला वेळ नाहीये.
भाऊ, आज रात्री रानड्यांच्या पेढीतून चोरी करायचा बेत रद्द करूया आणि काही दिवस इथनं गायब होऊया.
काय डोकं बिकं फिरलंय काय तुझं?
सखा भाऊ, आपण पेढीवर जाऊन फसलो, रानड्यांना संशय आला आपला.
आणि असं झालं. तरी मी तुम्हाला बजावलं होतं की रानड्यांसमोर ते दागिने आजोबांच्या काळातले असल्यापासूनचा उल्लेख नका करू.
आता तू मला अक्कल शिकवणार? किती वेळा ऐकवणार असते?
नाही भाऊ, रागवू नका.
आरती ओवाळतो तुझी. हे बघ, माझ्या बोलण्यामुळे नाही, तुझ्या भावामुळे गळ्याला फास बसायची वेळ आली आहे. हे बघ, हे जर सरदारांना कळलं ना तर तुला टोळीतनं काढून टाकतील आणि तुझ्यामुळे धोका वाढलाय असं समजून तुझाही बंदोबस्त करायला सांगतील. बंदोबस्त लक्षात येत आहे ना?
नाही सखा भाऊ, तसं करू नका. तुम्ही उद्यापर्यंत सरदारांना थोपवून ठेवा. मी दादाला अडवतो. मी त्याला फौजदाराकडे नाही जाऊ देणार. मी शब्द देतो तुम्हाला. एका दिवसाची मुदत द्या मला.
एक दिवस, एका दिवसाची मुदत देतोय, लक्षात ठेव.
हो सखा भाऊ, आभारी आहे.
बाबा, बाबा,
सिंधू,
बाबा, मी रागवले तुमच्यावर.
हो का? का ग बाळा?
मला तुमची खूप आठवण येत होती, पण तुम्ही मला भेटायला आलाच नाही.
अगं बाळा, मलाही तुझी खूप आठवण येत होती, पण म्हणलं एकदा तू तिकडे रुळलीस की मग जावं भेटायला. अरे देवव्रतराव, अरे विसरलोच मी. थांबा थांबा,
अरे दादा काय करतोय?
बसा बसा,
नवीन जोडपं पहिल्यांदाच घरी आले, त्या दोघांना एकत्रच बसू दे. बस ग सिंधू, तू पण बस देवव्रता.
बस बाळा बस. थांबा, मी पाणी घेऊन येतो.
अरे काय करतोयस दादा? मी आहे ना, मी आणते पाणी, तू बस गप्पा मार.
काय देवव्रतराव, कसे आहात?
मी ठीक आहे. बरं झालं सिंधूला तुम्हाला भेटायला घेऊन आलो, नाहीतर रोज इतकी रडायची की एक दिवस आमचं घरच वाहून गेलं असतं.
घर वाहून गेलं असतं तरी तू जागता हल्ला नसतास. ढोल्या भोपळ्या.
सिंधू, असं बोलतात का?
मग काय, नुसती रडूबाई आहेस तू.
आणि तू चिडका कांदा आहेस.
अरे पुरे आता, बास झाली भांडणं. दादा रे तू एकटाच का राबतोयस? वहिनी कुठे आहेत?